गणेश विसर्जनानिमित्त बिलोलीत शक्ती प्रदर्शन. बिलोली हादरलं, पोलीस पथसंचलनात ताकदवान शक्तीचं दर्शन. बिलोली गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर आज बिलोली शहरात पोलीस दलानं शिस्त, शौर्य आणि ताकदीचं भव्य प्रदर्शन केलं. मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या पथसंचलनानं संपूर्ण शहर दणाणून गेलं. देशभक्तीपर घोषणांच्या तालावर टापटीप पोशाखात सज्ज जवानांच्या शिस्तबद्ध पावलांनी नागरिकांची मने जिंकली. नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात जवानांचं उत्साहाने स्वागत केलं. या संचलनात अधिकारी, महिला पोलीस व होमगार्डचा मोठा सहभाग होता. जनतेच्या सुरक्षेसाठी पोलीस सदैव सज्ज आहेत, हा स्पष्ट संदेश या भव्य पथसंचलनातून देण्यात आला. गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत आणि सुरळीत पार पडाव्यात यासाठी पोलीस दल सतर्क असून नागरिकांच्या सुरक्षिततेचं वचन पुन्हा अधोरेखित केलं. Bureau chief Sanjay Kumar Bilolikar, Maharashtra TV9.